जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. जेव्हा मराठा आरक्षणाचा विषय निघतो तेव्हा समाज माध्यमांवर एक मेसेज फिरतो. तो समाज माध्यमांपर्यंत मर्यादित होता तोपर्यंत ठीक आहे की मराठ्यांनी बाबा आम्ही पाटील, आम्ही देशमुख, आम्ही मराठे, आम्ही शहाण्णव कुळी म्हणून आरक्षणाला लाथाडलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तशी तरतूद करून ठेवली होती. डॉक्टर पंजाबराव देशमुख त्याच्यासाठी आग्रही होते. तशा पद्धतीची त्यांनी मीटिंग घेतली, त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्यामध्ये संवाद झाला. या पद्धतीची मांडणी आणि मी त्याचं खंडन करणारा एक लेख लिहिला. पण मी काल बघितलं की बाबा समाज माध्यमांपर्यंत ठीक आहे, पण अमोल किन्होळकर नावाचे एक गृहस्थ पत्रकार मटाच्या माध्यमातून पुढे येतात आणि एक वृत्तांकन करतात, त्याची चित्रफीत सर्वत्र फिरते आणि त्याच्यामध्ये ते ह्याच सगळ्या गोष्टी सांगतात की कशा पद्धतीने डॉक्टर पंजाबराव देशमुख आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भेट झाली. त्या भेटीमध्ये त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही ओबीसींसाठी काय तरतूद केलेली आहे आणि त्याच्यात मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की मी कलम 340 संविधानामध्ये टाकलेलं आहे, त्याच्यामार्फत राष्ट्रपती एका समितीचं गठन करून परत मागासवर्गीय लोकांसाठी एक समिती नेमू शकतात आणि त्याच्यामध्ये इतर जातींचा सुद्धा अंतर्भाव करू शकतात. आणि मग त्याच्यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी प्रयत्न केले, पण मराठ्यांमध्ये माज होता, आम्ही पाटील, आम्ही देशमुख, आम्ही शहाण्णव कुळी, आणि त्यांनी पंजाबराव देशमुख यांची मागणी नाकारली. पण विदर्भातल्या मराठ्यांनी नाकारली नाही, म्हणून सरसकट विदर्भातला मराठा कुणबी झाला आणि म्हणून त्याला या आरक्षणाच्या लढ्याशी काही सोयरसुतक नाही. एक आणि एक, प्रत्येक आणि प्रत्येक शब्द खोटा आहे, प्रत्येक आणि प्रत्येक शब्द खोटा आहे. लक्षात घ्या. मराठ्यांच्या बद्दल लोकांच्या मनामध्ये द्वेष निर्माण करण्यासाठी मराठ्यांमध्ये कसा माज आहे बघा, आम्हाला आरक्षणाची आवश्यकता नव्हती ना आता कसे आलात आणि कशा पद्धतीनं लोकांनी त्यांच्यावर उपकार करून ठेवले होते वगैरे वगैरे, हे सगळं मी विदर्भातून येतो, लक्षात घ्या. त्याच्यामुळे मला ही परिस्थिती खूप चांगल्या पद्धतीनं माहिती आहे की खरोखर विदर्भातला मराठा सरसकट कुणबी झालेला आहे का. दुसरी गोष्ट म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या सांगण्यावरून तो झालेला आहे का. आणि त्यानंतर ज्या पद्धतीने मांडणी केलेली आहे की बाबा डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना माहिती होतं की ओबीसीला आरक्षण मिळणार आहे, या सगळ्या गोष्टींची चिकित्सा झाली पाहिजे. डॉक्टर पंजाबराव देशमुख आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भेट कधी झाली, कुठं नमूद आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खैरमोडे लिखित चरित्रामध्ये आहे किंवा आपल्या धनंजय कीर यांच्या चरित्रामध्ये आहे किंवा पंजाबराव देशमुख यांच्या चरित्रामध्ये या कन्व्हर्सेशनचा उल्लेख आहे. एकानं तर इतकं रंजक लिहिलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आतमध्ये होते आणि पंजाबराव देशमुख येऊन बसले आणि त्यांनी तो मसुदा वाचला आणि त्यांच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं आणि त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही स्वतः मागासलेल्या प्रवर्गातून येत असूनही तुम्ही आमचा किती विचार करता वगैरे वगैरे. त्याच्या रंजक कथा असतात, असाव्यात, हरकत नाही, पण त्याचा आजच्या समाज मनावर काय परिणाम पडतो? कुळकायद्यात आमच्या जमिनी गेल्या, आता आम्हाला आरक्षण नाही, आम्ही बोंबलत फिरतोय, आम्ही आकाशाकडे बघतोय.
आणि आता आम्ही आमच्या आरक्षणासाठी मागणी करतो, लढा देतोय आणि तेव्हा ह्या कथा तुम्ही बाहेर काढता. तर ह्या भेटीला काही पुरावा आहे का? त्यानंतर त्या भेटीमधलं जे संवाद आहे तो संवाद ज्या पद्धतीने मांडलेला आहे की पंजाबराव देशमुखांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विचारलं की बाबा तुम्ही आमच्यासाठी काय तरतूद केलेली आहे किंवा मराठ्यांसाठी काय तरतूद केलेली आहे, तर त्याच्यावर त्यांनी सांगितलं की मी कलम 340 संविधानामध्ये टाकलेला आहे. आता हे कलम 340 काय आहे, तर हे सांगतंय की राष्ट्रपतीला अधिकार आहे की सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या घटकांना, नवीन घटकांना आरक्षण देण्यासाठी एका समितीची नेमणूक होऊ शकते. हे कलम 340 सांगतं संविधानातलं. त्यामध्ये सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या आहे, पण डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची मागणी जी होती ती आर्थिक निकषावरची होती, कारण त्यावेळी सुद्धा ओबीसींना आरक्षण नव्हतं, त्यावेळी सुद्धा ओबीसी या प्रवर्गाला आरक्षण नव्हतं. हा फार जुना काळ आहे. आर्थिक निकषांवर आरक्षणाचा बेसच नाही आहे आपल्याला. मुळात आरक्षणाचा बेस हाच जर का सामाजिक निकषांवर आहे, शैक्षणिक निकषांवर आहे, शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या मागास घटकांसाठी आहे, तर पंजाबराव देशमुखांनी या पद्धतीची म्हणजे त्यांच्या डोळ्यात पाणी यायला कारण काय आहे, त्यांचे अश्रू अनावर व्हायला कारण काय आहे? ओबीसी आरक्षणच 1990 मध्ये VP सिंगच्या काळामध्ये मान्य झालेलं आहे. ते कलम 340 नुसार मंडल आयोगच 1979 मध्ये गठीत झालेला आहे. 1965 मध्ये पंजाबराव देशमुख यांचं निधन झालेलं आहे. मला सांगा की त्या काळामध्ये ओबीसींना आरक्षण मिळणार आहे, ते इतर मागासवर्गीय आहेत म्हणून, आणि म्हणून मराठ्यांनी ओबीसी स्वतःला करून घ्यावं आणि ते आरक्षण ते मागास आहेत म्हणून मिळणार आहे, हे पंजाबराव देशमुखांना माहिती होतं, अशी नोंद कुठे आहे, कोणी सांगितलेलं आहे? त्यांचा एक आग्रह होता की मराठा हा कुणबी आहे आणि तो शेती करतो म्हणून कुणबी आहे, अशा पद्धतीची त्यांनी मांडणी केलेली आहे. इतक्यापर्यंत ती गोष्ट ठीक आहे, पण त्याच्यामार्फत त्याला आरक्षण मिळावं आणि म्हणून पंजाबराव देशमुखांच्या सांगण्यावरून संपूर्ण विदर्भातल्या मराठ्यांनी स्वतःला कुणबी करून घेतलं, याच्यामध्ये किती तथ्य आहे याची सुद्धा चिकित्सा होणं गरजेचे आहे. मी विदर्भातला आहे, मी मराठा आहे, माझ्या प्रमाणपत्रावर कुणबी आहे, पण माझ्या मावस भावाच्या नाही. या कुणबी नोंदी आम्हाला शोधाव्या लागल्या. लक्षात घ्या, माझ्या ताईच्या वेळी जेव्हा पहिल्यांदा जात प्रमाणपत्र बनवण्यात आलं तेव्हा माझ्या वडिलांना प्रचंड त्रास झाला. म्हणजे माझ्या आजोबांच्या याच्यावर आडनावच मराठी टाकलेलं होतं नेमाडीच्या ऐवजी. दोन गावं आहेत आमची, एक डोंगरगाव आणि एक रायखेड. आम्ही रायखेडचे नेमाडे. नोंद जोडून आणावी लागली, त्याचं काहीतरी खूप लंबी प्रोसेस करावी लागली आणि नंतर कुणबीमध्ये आम्हाला समाविष्ट करण्यात आलं. माझ्या कित्येक मित्रांना करता आलं नाही. जर का पंजाबराव देशमुख यांच्या सांगण्यावरून संपूर्ण विदर्भातले मराठे कुणबी झालेले आहेत आणि त्यांचा जरांगे पाटलांच्या आंदोलनाशी संबंध नाही आणि म्हणून त्यांनी सहभाग घेतला आणि ही गोष्ट खरी असेल तर मग आम्हाला 90च्या याच्यामध्ये म्हणजे मी लहान असताना आम्हाला कास्ट सर्टिफिकेट का काढावं लागलं? जर का आम्ही सरसकट सगळे कुणबी झालो होतो, मग माझे वडील का कुणबी झाले नाहीत?
अरे माझ्या कुटुंबातले कित्येक लोकांकडे आतापर्यंत जात प्रमाणपत्र नाही, मग सरसकट सगळे मराठी कुणबी झाले हे तुम्ही कशावरून ठरवता? बहुतांश मराठा विदर्भातला कुणबी आहे, त्यांनी तसं करून घेतलेलं आहे. त्यांनी तसं का करून घेतलेलं आहे त्याच्या मागे सुद्धा एक साधं कारण आहे. पहिली गोष्ट म्हणजे की ही जी शहाण्णव कुळी ही संकल्पना आहे, ही शहाण्णव कुळी संकल्पना विदर्भामध्ये नाही असं मी मध्यंतरी बोललो होतो. तर आमच्यातला एक जण पेटला, झाडभराचा इतिहासकार आहे, तो म्हणतो आम्ही काय शहाण्णव कुळी नाही, त्याचा इगो हर्ट झाला. पहिली गोष्ट म्हणजे आम्ही वतनदार पाटील आहे. माझ्याकडे लहानपणी म्हणजे मी काही श्रीमंतीत जन्माला आलो नाही, तो भाग वेगळा, पण वतनदार पाटील म्हणजे गावावरचे पाटील. आणि माझे मामा आहेत, मावस भाऊ आहे, सगळे मावशी आहे, सगळे आम्ही चुलत भाऊ, सगळे मराठा आहे, सगळे पाटील आहे. पण मी लहानपणापासून 96 कुळी हा शब्द ऐकला नाही. आम्ही वतनदार पाटील हा शब्द ऐकला, आम्ही घरंदाज पाटील हा शब्द ऐकलाय. जास्तीत जास्त आमच्या इकडे हिंदीचा प्रभाव असल्याच्यानं खानदानी पाटील हा शब्द ऐकलाय. 96 कुळी ही संकल्पना आम्ही ऐकली नाही, मी तरी ऐकली नाही. मी कोणाशी या गोष्टीवर चर्चा करायला ओपन चॅलेंज देऊन तयार आहे. तर त्याच्यामुळे काय झालं की आमच्याकडे जी संकल्पना आहे ती संकल्पनाच मुळात मराठा पाटील आणि कुणबी पाटील अशी आहे. तर मराठा पाटील आणि कुणबी पाटील, जसं जसं तुम्ही नागपूरकडे गेलात तर तिकडे शहाण्णव कुळी संकल्पना नाही, तिकडे तिरळे कुणबी आणि घाटोळी कुणबी अशी संकल्पना आहे. आमच्याकडे घाटावरची आणि घाटाखालची अशी सुद्धा संकल्पना आहे. तर त्याच्यामुळे कुणबी पाटील आणि मराठा पाटील दोन्हीकडे पाटील लागतंय. त्याच्यामुळे मराठा कुणबी पाटील करून घेण्यामध्ये तिथल्या मराठ्यांना काही संकोच वाटला नाही, त्याच्यामुळे सवलत मिळती आहे. आणि जात प्रमाणपत्र आमच्याकडे लग्नात पाहत नाहीत की का रे बाबा जात प्रमाणपत्रावर तू दाखव कोण आहेस म्हणून. त्याच्यामुळे वतनदारी आहे, गाव आहे, सगळं काही ठीक आहे आणि फक्त कास्ट सर्टिफिकेटवर कुणबी करून घ्यायचं आहे म्हणून ती लोक सरसावली आणि त्यांनी सरसकट करून घेतलं किंवा बऱ्यापैकी लोकांनी करून घेतलं, काही लोकांचं झालं नाही. इकडे वरते जेव्हा आपण जसजसे येतो पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये जसजसं येतो तेव्हा संकल्पना बदलत जातात. तेव्हा अशा पद्धतीच्या संकल्पना होतात की बाबा कुणबी करून घेणे म्हणजे जातच बदलणे, आणि ती जात बदलण्यासाठी मराठ्यांच्या मनामध्ये संकोच होता आणि तो संकोच असायला हरकत नाही, तो माज तुम्ही म्हणू शकत नाही. उद्या चालून कोणाचीही जात बदलायची म्हटली तर कोणीही सहजासहजी तयार होणार नाही. त्याच्यामध्ये माजाचा उल्लेख करू नये की आम्ही पाटील, आम्ही शान्नी कुळी, अशातला काही भाग नाही. कोणताही एक व्यक्ती, एका जातीचा व्यक्ती हा दुसऱ्या जातीमध्ये कधीही प्रवेश करणार नाही. त्याचा कुळाचार असतो, त्याची परंपरा असते, त्याची एक बांधणी असते, त्याची एक सामाजिक मांडणी असते, त्याच्यामुळे तो दुसऱ्या जातीमध्ये प्रवेश करायला तो धजावत नाही. विदर्भामध्ये तशा पद्धतीची संरचनाच नाही आहे, तशा पद्धतीची मांडणीच नाही आहे. आम्हाला काही तुमच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही विदर्भातील लोकांना. का रे तू शान्नी गुडे आहे का? अरे आम्ही वतनदार आहे, गडे आहेत आमच्या पडलेले आहे, तू नको शिकू आम्हाला शान्नी गुडे आहे का किती आहे. ती संकल्पना आमच्याकडे नाही आहे. मी स्पष्ट शब्दात सांगतो, कोणाला राग येऊ किंवा काही येऊ, पण जे आहे ते आहे. Fact is fact.
आणि त्यानंतर इकडे ती संकल्पना दाट असल्यामुळे इकडच्या मराठ्यांनी कुणबी करून घेण्यामध्ये संकोच दाखवला, संकोच वर्तवला आणि त्याचं परिणिती म्हणून आज त्यांना संघर्ष करावा लागतोय. पण एवढ्या सगळ्या नोंदी झाल्या असत्या का, हाही मोठा प्रश्न आहे. जर का सरसकट विदर्भामध्ये चालून गेलं, हेच मराठवाड्यातल्या लोकांनी केलं असतं, हेच जर का पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी केलं असतं ना, तर एक नवीनच वाद पेटला असता, एक नवीन वादंग उभा राहिला असता. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीची ही या किन्होळकरांनी ही जी मांडणी केलेली आहे की बाबा पंजाबराव देशमुखांनी मराठा मंदिर येथे एक सभा बोलावली आणि तेव्हा मराठ्यांनी नकार दिला की आम्ही कुणबी होणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे पंजाबराव देशमुखांनी कुणबी होण्याचा आग्रह का धरला? जसं मी सांगितलंय की बाबा त्या काळामध्ये कुणबी आरक्षणच नव्हतं, मग कुणबी होण्याचा आग्रह त्यांनी धरला कशासाठी? पहिला हा महत्वाचा विषय. दुसरी गोष्ट म्हणजे कोणते मराठे होते ते ज्यांनी नाकारलं आम्ही कुणबी होणार नाही म्हणून? ते कुठल्या मराठ्यांचं प्रतिनिधित्व करत होते? त्या 10 लोकांची तुम्ही नावं सांगू शकता का? त्या सभेचा कुठे उल्लेख आहे? कुठे ते त्या पद्धतीची सभा झाली? अरे कुठे पंजाबराव देशमुख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटलेले आहेत? कुठे त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं आहे? कुठे कलम 340 चा त्यांनी उल्लेख केलेला आहे? कुठे ही सभा झाली? हे सगळं हे घडलं कुठे? याच्या काही नोंदी तुमच्याकडे, याच्या काही प्रमाण तुमच्याकडे आहेत का? अरे आम्ही पाटील आहे ना, आम्ही हे होणार नाही, असं कुठल्या पाटलानं म्हटलं बाबा? त्याचं नाव सांगा ना आम्हाला, दाखवा ना आम्हाला, आमचे कोणते पूर्वज होते ते. त्यांना माहित होतं की 1990 मध्ये आरक्षण सुरू होणार आहे, म्हणून त्यांनी इथल्या ओबीसी मराठ्यांना सांगितलं की तुम्ही ओबीसी व्हा. या गोष्टीमध्ये काय लॉजिक आहे मला सांगा बरं, काय तर्क आहे या गोष्टीमध्ये? तर मटासारख्या वृत्तवाहिनीने सुद्धा कुठल्याही बिना बुळाचा, बिना आधाराचा इतिहास सांगणं बंद करावा, त्याच्यातून मराठ्यांबद्दलचा द्वेष पेरणं बंद करावा. इतिहास हा कागदांच्या सहित असला पाहिजे, संदर्भांच्या सहित असला पाहिजे. कागद दाखवा तुम्ही की हे या या ठिकाणी या या साली इथे ते हे मीटिंग भरली, याचा उल्लेख ह्या ह्या याच्यामध्ये आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची इथे इथे भेट झालेली होती, त्यांच्यामध्ये हा हा संवाद इथे इथे नमूद आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुखांना तेव्हाच माहिती होतं की ओबीसींना आरक्षण मिळणार आहे, म्हणून त्यांनी तशा पद्धतीने प्रयत्न केले, त्याचा इथे इथे अशा पद्धतीचा उल्लेख आहे. सरसकट सगळ्या मराठा विदर्भातला सगळ्यांना पंजाबराव देशमुखांनीच ओबीसी सर्टिफिकेट मांडले, वाटलेत, त्याचा इथे इथे उल्लेख आहे. मुळात आम्ही पंजाबराव देशमुखांचा आदर करतो, आमचेच आहेत ते, तो काही विषय नाही. त्यांनीच जागृती निर्माण केली, त्यांनी सांगितलंय की बाबा ओबीसी मराठा याच्यामध्ये काही अंतर नाही, आपण हे करून घ्यायला पाहिजे, तो भागच नाहीये. पण त्याच्यामुळे मराठ्यांनी आरक्षणाच्या लढ्यात भाग घेतला नाही आणि सरसकट सगळ्या विदर्भातला मराठा कुणबी आहे आणि त्यांनी मान्य करून घेतलं, कबूल करून घेतलं. हे घटना घडली कुठं? हे कधी झालं असं? मी आमच्या गावातल्या म्हाताऱ्या कुताऱ्यांना सुद्धा हे प्रश्न विचारलेले आहेत की का हो बाबा तुमच्या वेळेस असं काही भूदान चळवळीसारखी अशी चळवळ आली होती का मराठ्यांना कुणबी करायची, असं काही घडलं होतं का? कोणाला काहीच माहिती नाही. मग ह्यांना कधी साक्षात्कार होतो? यांना स्वप्न पडतात का?
हा मोठा प्रश्न आहे. तर अशा पद्धतीची अनऐतिहासिक मांडणी बंद झाली पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कधीच मराठ्यांना आरक्षणाचं प्रतिपादन केलं नाही. त्यांनी ओबीसींना सुद्धा आरक्षणाचं प्रतिपादन केलं नव्हतं. त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास यांच्यासाठी आरक्षण असलं पाहिजे. पुढे त्यांच्या कलमेच्या आधारे मंडल आयोगाच्या माध्यमातून किंवा इतर तरतुदींच्या माध्यमातून पुढे ओबीसी आरक्षण सुरू झालं. त्याच्यामध्ये काय गफलत झाली हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कोणत्या जाती ठेवल्या, कोणत्या जाती वगळल्या, तिथे कशा पद्धतीचं राजकारण झालं, तिथे कशा पद्धतीचं मराठ्यांच्याच नेत्यांनी मराठ्यांचाच हक्काचा घास हिसकावून घेतला बारामतीच्या करामतींनी, हा सगळा इतिहास आपल्या पुढे आहे. तो कागदोपत्री आहे, तो लिखित स्वरूपाचा आहे. तेवढा इतिहास सोडून इतर बाकी फापट पसाऱ्यावर, भाकड कथांवर विश्वास ठेवण्याची काही एक गरज नाही, आवश्यकता नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.